नमस्कार, मी जया, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम येथे शिवसेना मंगरुळपीर तालुका वतीने आमदार अमित झनक यांचा सत्कार. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वाशिम येथे रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री अमितजी झनक साहेब यांच्या आयोजित दौरा वाशिम येथे असताना शिवसेना मंगरुळपीर तालुका पदाधिकारीच्या वतीने जवळपास तीन पिढ्या सामाजिक जनसेवा अविरत कार्याचा ठसा उमटवणारे झनक पाटील कुटुंब व आपुलकी आपुलकीने विकास कामात जनमानसाची जाण ठेवणारे असे कर्तव्यदक्ष आमदार अमित भाऊ झनक साहेब म्हणून त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरवनिमित्त शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन भावपूर्ण सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वाशिम जीप उपाध्यक्ष तथा शिक्षण व आरोग्य सभापती श्री चक्रधरराव गोटे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मंगळूरपीर शिवसेना तालुका प्रमुख रामदास पाटील सुर्वे यांच्या हस्ते भावपूर्ण सत्कार करण्यात आला. यावेळी विकास कामाबद्दल तसेच विविध विषयावर दिलखुलास चर्चा करण्यात आली. या प्रसंगी तालुका संघटक बबनराव सावके, डॉक्टर सुनील राऊत, जीप सदस्य सचिन भाऊ डोफेकर, प स सदस्य विलास भाऊ लांबडे, उपतालुका प्रमुख भागवतदादा शिंदे, कंझरा सर्कलचे युवा कार्यकर्ते अमोलदादा ठाकरे, सचिन भाऊ राऊत चिखलीकर, गोपाल सुर्वे, संदीप पाटील सावके, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.